भिवंडी तालुक्यातील सरोली गावचे सुपुत्र श्याम शेठ चौधरी, त्यासोबतच उद्योगपती ज्ञानदेव भोईर समेत राम शेठ चौधरी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी त्यांना भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा व्यक्त केल्या. त्यासोबतच तालुका प्रमुख करसन ठाकरे समेत अनेक मान्यवरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून तिघांनाही त्यांच्या या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. यावेळी मोठ्या संख्येने शुभेच्छुकांची वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी गर्दी झाली होती.
आज या ठिकाणी आमचे मित्र ज्ञानदेव शेठ भोईर, श्याम शेठ चौधरी, राम शेठ चौधरी तिघांचाही आज वाढदिवस आहे आणि म्हणून सगळ्यात पहिले वाढदिवसानिमित्त त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतोय आणि देवी मातेच्या प्रार्थनाही करतोय की त्यांना निरोगी आणि उदंड आयुष्य लाभू दे. आणि खास करून त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सगळे पाहिलं असेल, सर्व पक्षीय नेते इथं उपस्थित आहेत, हा त्यांच्यावरचा प्रेम आहे आणि म्हणूनच मी त्यांना मनापासून खूप शुभेच्छा देतोय. धन्यवाद.